भीमा कारखान्याचं आंदोलन आता दादा बऱ्यापैकी चालू आहे. मग हे आंदोलनाला काय नेपाळ देशासारखी किनारा बिनारा लागते काय? काय म्हणायचं तुम्हाला याबद्दल?
हे बघा, लोकांचा जनउद्रेक एक लेवलपर्यंत असतो. कुठल्याही गोष्टीला एक लिमिटेशन असतं आणि ती वेळेत झालं तर मग ते एक जुनं म्हण आहे, बघणाऱ्यानं लाजावं, उठणाऱ्यानं लाजावं.
बरोबर आहे की.
त्या पद्धतीनं आपल्या भाषेत शॉर्टकटमध्ये सांगायचं झालं तरी आपण एक मराठी माणसं आहे सगळी आणि लोकांची आपल्या भागातल्या खूप मोठी सहनशीलता आहे. एक एवढी मोठी संस्था, 1 लाख लोकांचा त्याच्यावरती उदरनिर्वाह असणारी संस्था आणि ती वारंवार एखादा पेट्रोल पंप जसा असतो, कधी तर महिन्यातनं 30 29 दिवस बंद असतो, 28 दिवस बंद असतो आणि मग गाडी ढकलत न्यावं लागते. तशी अवस्था झाल्यानंतर शेवटी त्या पंपवाल्याला सुद्धा लोक म्हणते, यार तुला चालवायचं नसला तर बंद तर कर.
बरोबर आहे.
आपल्या रांगडी भाषेमध्ये हे वाक्य तुम्हाला मी देतोय. तशी परिस्थिती नेपाळ सारखा विषय व्हायला जर लोकांच्या जीवावर आलं तर अवघड आहे, होऊ शकतं, काही अवघड नाही. आणि हा इतिहास आहे महाराष्ट्राचा. एखादी अतिशय जर आपल्या डोक्याच्या वरनं पाणी गेलं तर मग कुठलाही माणूस तो विचार करतोच. आणि हा तर लोकांच्या चुलीशी, प्रपंचाशी, शाळेशी, लेकराबाळांच्या मुलाच्या मुलीच्या लग्नाशी सगळंच त्याच्यावरती आहे. त्यामुळं उद्रेक हा 100% होण्याची शक्यताच असते, पण ती न्यायालयीन लढाईमुळं केवळ लोक वाट बघत असतात आणि त्याच्यानंतरची परिस्थिती खऱ्यानंच बिकट होऊ शकते.
शांत आहे. गेट बंद आंदोलन कामगारांनी केलं परवा, त्यावेळेस कामगारांचं असं म्हणणं आहे की खासदार धनंजय महाडिक यांनी वाऱ्यावर कामगारांना वाऱ्यावर सोडले, त्याबद्दल तुमचं काय मत आहे दादा?
वस्तुस्थिती घेऊ इथं वांग्याला वांगं म्हणलं पाहिजे, बटाट्याला बटाटा म्हणलं पाहिजे. 5 वर्ष झाली, 1 रुपया पगार नाही. आपल्याला जर काय अवस्था आहे, मी स्वतः कामगाराबरोबर काम करतोय, मी शेतकऱ्याबरोबर काम करतोय, मी सभासदाबरोबर काम करतोय आणि मी शेवटच्या घटकापर्यंत इथंपर्यंत आलेलो आहे. त्यांची इतकी दैनंदिन अवस्था इतकी बेकार आहे, कसं शक्य आहे? 5 वर्ष तुम्ही एखाद्या माणसाला, चला प्रॉव्हिडंट फंड तुम्ही भरला नाही समजून घेऊ, पण त्याला पगार किमान 50% तर द्यायला पाहिजे होता. काय खायचं त्याच्यावरच ते अवलंबून आहेत. आणि त्या लोकांना जर अशा पद्धतीनं झालं तर अनेक सुद्धा मला असं वाटतं की लोकांकडे फार मोठा संयम आहे. इतकं सहन करणारी लोक अशक्य आहे. जिथं 5 वर्ष कशाला म्हणतायत, पगारच नाही, कसं जीवन जगायचं, अतिशय वाईट आहे. आणि मला वाटतं त्यांनी घेतलेला निर्णय आंदोलनातला मार्ग, कायदा व सुव्यवस्थेचा सुद्धा विषय आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला न बिघडू देता आंदोलन करणं हे आपल्या कायद्यात तरतूद आहे आणि त्याचं पालन करून त्यांनी ते केलेलं आहे. पण हे सगळं सरकारच्या सुद्धा लक्षात येत असेल, येईल अशी अपेक्षा आहे. आदरणीय फडणवीस साहेब असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, हे लोकांचं हित करणारी लोक आहेत. त्यांच्यापर्यंत जर ही बातमी खऱ्या अर्थानं पोचली तर 100% ह्याला कुठं तर न्याय मिळेल असं मला वाटतंय.
तर कारखान्याच्या खाजगीकरणाच्या विरुद्ध तुम्ही याचिका दाखल केली, त्या याचिकेची तारीखेवर तारीख, तारीख पे तारीख काय म्हणजे काय विलंब होतोय?
सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आदरणीय आमचे वकील साहेब चौधरी साहेब हे भूमिपुत्र आहेत. आमच्या एवढाच त्यांचा लढा आहे, आमच्यापेक्षा सुतभर जादा म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी न्यायालयामध्ये बाजू मांडलेली आहे. परंतु परिस्थिती अशी निर्माण आहे की अनेक केसेस प्रलंबित आहेत. त्या मानानं 5 महिन्यामध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं न्याय मिळालेला आहे. एखाद्या वेळेला साधारणतः माझ्या अंदाजाप्रमाणे समजा 30 पर्यंत मॅटर चालते, कधी आपला 35वा नंबर राहतोय, कधी 40वा राहतोय, त्यामध्ये थोडंफार होऊ शकते. ह्याचा अर्थ तारीख पे तारीख पण निश्चित नाही. लोकांनी सुद्धा, सभासदांनी, कामगारांनी, शुभचिंतकांनी, शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी कुठंही वायबल व्हायचं काही कारण नाही. विजय ही 100% तुमचा आहे, तुमच्या कारखान्याचा आहे, भीमा सहकारीचा कायम राहणार. तुमच्या माध्यमातून आम्ही फक्त तिथं एक लढाई लढतोय. हा विजय जनतेचा आहे. मी एवढंच सांगेन, सब्र का फल मीठा होत आहे, पण त्यासाठी थोडं थांबावं लागेल.
आता कारखान्यावर सत्ता खासदार धनंजय महाडिक यांची आहे, त्यांचे पुत्र देखील त्या कारखान्याचे चेअरमन आहेत. कारखाना 5 वर्षातून 2 वेळेला चालवायचा आणि सभासदांना अरिगेशन करायचं की तुमचा ऊस आला नाही, या दुप्पटी भूमिकेबद्दल काय म्हणायचं आहे तुम्हाला?
सगळ्यात वाईट परिस्थिती आहे. मी वारंवार पाठीमागे सुद्धा सांगितले की आदरणीय शेळकेदादांच्या काळामध्ये विरोधकाचा आधी ऊस आणला जायचा, विरोधकाचं आधी काम केलं जायचं, विरोधकाला आधी कधी अलिगेशन केलं नाही त्यांनी. त्यांच्या काळामध्ये त्यांच्या बॉडीनं माझ्या अंदाजानं कधीही केलं नाही. हे जे त्यांचं धोरण आहे की 5 वर्षामध्ये एक 3 वर्ष ऊस आला नाही म्हणून एखाद्या अधिकाऱ्याला मॅनेज करायचं, त्याला पैसे द्यायचं आणि त्या अतिशय चांगल्या लोकशाहीवर गदा आणायची, हे जे त्यांचं धोरण आहे. आणि 5 वर्षातनं किती 75-76 हजार ऊस टन गाळायचा, राहिलेल्या शेतकऱ्याचा ऊस न्यायचाच नाही, कधी कधी कारखानाच चालवायचा नाही आणि इलेक्शनला मात्र त्यांना सांगायचं तुमचा 3 वर्ष ऊस आला नाही. अधिकारी सुद्धा त्या गोष्टीचं काय सुद्धा मूल्यमापन करत नाही. हे चुकीचं आहे. हे काही सरकारला माहीत आहे असं नसतं, परंतु खाल्ला जो जो काही तिथला निवडणूक अधिकारी आहे त्याला काही 5-50 लाख कोटी रुपये द्यायचं, मॅनेज करायचं आणि त्यांना त्याच्यावर शेरा मारून टाकायचा. कोर्टात पुन्हा त्या लोकांनी गेलं की त्यांना 2-2, 3-3 वर्ष जातात, तोपर्यंत पुढचं इलेक्शन येतं. ही जी काही त्यांची पद्धत आहे म्हणजे काम करण्याची, बरोबर त्यांना ती मेथड सापडली. आपल्याकडलं माणसं सरळ आहेत, आपल्याकडली लढाई सरळ आहे. राजकीय गचखुडीची लढाई अजून इथल्या लोकांना निश्चितपणानं माहीत नाही. ज्या वेळेला आमच्यावर एखादा, आता माझ्यावर स्वतःवर ऊस आला नाही म्हणून एकदा अलिगेशन केलं, त्याच अधिकाऱ्यानं त्यांना विचारलं पाहिजे की तुम्ही कारखाना किती वर्ष चालला आणि ह्या लोकांनी नेलेला ऊस तुम्ही गाळा नाही लावलेला, तर ह्याच्यासाठी तुम्हाला तुमची बॉडी रिजेक्ट केली पाहिजे, तुम्हाला डिझॉल्व्ह केलं पाहिजे. ही त्या अधिकारी म्हणल्यानंतर आम्ही त्यांना सल्यूट मारू इथे 21,000 लोक जाऊन. पण त्यांची ती एक पद्धत आहे, कुठंतरी आपलं पैसे घ्यायचं आणि त्यांनी सांगेल, रात्री सांगायचं उद्याच्याला ह्याचं ह्याचं आम्ही देतोय, त्यांना सांगायचं आता हे आमच्या ह्याच्यात बसत नाही, तुम्ही या नॉर्म्समध्ये बसत नाही, तुम्ही कोर्टात जावा. आता गरिबाला सोलापूरला जायला वेळ नाही, आता ते कोर्टात कधी हेल्पट करणार, अधिकाऱ्याला माहीत आहे. पण आता त्याच्यावर ॲक्शन रिॲक्शन काय घ्यायच्या आज बी वाटतं, परंतु आता आम्ही तिकडं कुठं त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. लोकांचं हित होतंय, लोकांसाठी कारखाना चांगला चालतोय ना, चला कुठंतरी आपण आपल्याला काही देणे घेणं आहे, कोण तर कारखाना चांगला चालवतंय, आपल्याला तिकडं जायचं नाही, हे आम्ही ठरवलं होतं. पण आज 100% अंडी कोंबडी खाते इथंपर्यंत माहीत आहे, पण तिथं कारखाना होता अशी म्हणायची वेळ कालांतरानं. म्हणून करता आम्ही लोकांच्या जनतेच्या माध्यमातून केवळ हा लढा उभा केलेला आहे.
गेल्या काही दिवसांपूर्वी कामगारांनी गेटबंद आंदोलन केलं होतं. त्यावेळी बरेच कामगार दिवंगत सुधाकर पंत परिचारकांचं नाव घेत होतं की त्या काळात आम्ही सुखासमाधान जगत होतो. आता ह्या कामगारांच्या आंदोलनाला, कालच्या गेटबंद आंदोलनाला परिचारक घराण्यातल्या कोणी सपोर्ट केला का असं वाटतं का आपल्याला?
हे बघा, आता त्या काळामध्ये कामगारांनी सांगितलं की बाबा आदरणीय आम्ही सुधाकर मालकाच्या काळामध्ये आमचं चांगलं चालत होतं, सभासद असेल, शेतकरी असेल, कामगार असेल, ह्यांना एवढाच एक यांचा विषय असतो की आमचं तुम्ही आम्हाला करेक्ट वेळेवर द्या, तुम्ही किती घेताय, तुम्ही काय करताय, तुम्ही कशा पद्धतीने वागताय, हे त्यांना फार मोठं देणं घेणं नसतं. पण त्यावेळेला त्यांनी चांगलं काम केलं म्हणून त्यांनी तो विषय घेतला असेल. आदरणीय परिचारक असतील, आदरणीय शेळकेदादा असतील, किंवा त्यांच्याबरोबर बॉडी असेल, किंवा आणखी काही राजन मालक असतील, त्यांचं त्या काळात त्यांनी सांगितलं असेल, ठीक आहे. परंतु त्यांचा सपोर्ट किंवा त्यांनी कुठं ह्यात काय केले आजच्या आंदोलनाला किंवा आम्हाला कुठं इकडं असं तरी परिस्थिती नाही, मला काही खोटं बोलता येणार नाही. परंतु त्या त्या वेळेला मी प्रत्येक मुलाखतीत सांगितलं की वेळ आल्यानंतर आपण सगळ्या गोष्टी व्यासपीठावर बोलू, पण नेते नाहीत म्हणून जनतेनं कधी माझ्याकडे दुर्लक्ष केलं नाही. 17 गावं असतील त्यांच्या भागातली, आमच्या गावातली 52 गावं म्हणजे 52 गावं असतील, ह्या लोकांनी इतकं प्रेम दिलंय की मला कधी कधी असं वाटतं की आदरणीय शेळकेदादांनी म्हणजे जे काही लोकांसाठी काम केले किंवा आम्ही त्यांच्या पावलावर त्यांच्या काही 1% काही जेवढ्या पाऊल खुणा आहेत त्या पाऊल खुणावर नुसतं चाललोय. त्यांच्या पावलावर पाऊल टाकून जाणं शेळकेदादांच्या अशक्य आहे. त्यांचं एवढं मोठं डोंगरासारखं काम आहे, परंतु त्यांच्या पाऊल खुणावर आम्ही जितकं जमतंय तेवढं करतोय. आणि त्यामध्ये जी लोकांनी आज प्रचंड प्रेम दिलंय, प्रचंड जे काही आमच्यावर विश्वास टाकलाय त्या विश्वासाला कधी तडा जाणार नाही. आता राहिला विषय ह्यांच्या ज्या काही पोलखोल आहे त्या आज करण्यापेक्षा आत्ता तरी सध्या त्यांचं कुठेही जनतेचा सपोर्ट नक्की आहे, परंतु त्यांचं कुठंच निश्चित मला वाटत नाही आणि मला काही तेवढं म्हणजे मोठ्या प्रमाणात झालेलं दिसून आलेलं नाही.
आता ह्या कारखान्यात खासदार धनंजय महाडिक यांनीच भ्रष्टाचार केला म्हणते, असं बोललं बी जाते. पण पूर्वीच्या काळात परिचारक राजन पाटील मालक यांनी भ्रष्टाचार केला आहे का? राजन पाटील यांनी तर ह्या कारखान्याच्या जीवावर त्यांचा कारखाना अनगरचा उभा केला असंही बोललं जाते. त्यात काय तथ्य आहे का दादा?
हे बघा, आत्ता 100% जनता आहे, जनतेला जे वाटतं ती जनता करत असते, जनतेला जे वाटतं ती जनता बोलत असते. तर उदाहरणार्थ जनतेचे जीवावरच आमदार होणार आहे, जनतेच्या जीवावर खासदार होणार आहे, जनतेच्या जीवावर सगळ्या काही गोष्टी होणार आहेत. आता लोक काय बोलतात ही आज वस्तुस्थिती किती आहे, त्यात तथ्य किती आहे हे मी सांगणं किंवा माझ्या तोंडातनं वधून घेण्यापेक्षा जनता तेवढी सुज्ञ आहे. परंतु आजची माझी भूमिका कुणी काय केले हे सांगण्याचं व्यासपीठ निश्चितपणानं आजचं नाही. ज्या दिवशी ते येईल त्या त्या परिस्थितीमध्ये 74 पासूनचा तुम्हाला सांगतो, 1974चा जो कारखाना तिथून ओपनिंग तिथून सगळा लेखाजोखा माझ्याजवळ आहे. आपण त्या त्या परिस्थितीमध्ये आजची लढाई आपली न्यायालयाला शेतकऱ्याचे, सभासदाचे, कामगाराचे, त्यांच्यावर त्यांनी काय केले हे आज मला सांगणं उचित वाटणार नाही. आणि ज्या ज्या वेळेला प्रसंग येईल त्या त्या वेळेला मी माझ्या माझ्या माध्यमातून किंवा त्या त्या माईकच्या माध्यमातून त्या त्या राजकारणाच्या पटलावरती आपल्याला सगळं खुलासा नक्की देईन. आजची त्याची मला तेवढी 100% आता हे लोकांना माहिती आहे कुणी काय केलं कुणी काय केलं. मी सांगण्यापेक्षा त्या त्या परिस्थितीत मी होय म्हणणं उचित नाही, नाही म्हणणं उचित नाही. समजदार केले इशारा काफी म्हणायचं. आणि आपल्यासाठी कारखाना वाचणं, तो मल्टीस्टेट थांबणं, तो खाजगीकरण थांबणं आणि पूर्वपदाला कारखाना आदरणीय शेळकेदादा जे माझे वडील तिथं संघर्षमय त्यांनी जीवन जगलं गेलं, त्यांच्यावर बी असेच प्रसंग आलेले होते की कारखाना त्या काळामध्ये कुठंतरी असाच संपायच्या मार्गाला होता. त्यावेळेस त्यांनी जन जन आंदोलन उभा केलं, जन उद्रेकला सामोरं जावं लागलं आणि तेवढा संघर्ष, फक्त त्यांचा संघर्ष आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्यासारखा होता. तेवढ्या सुखसुविधा नव्हत्या, लोक थोडीशी त्यांच्यापर्यंत तेवढं जी साधनं नव्हती, त्यावेळेस त्यांना करावं लागलं. आजचा मीडियासारखं चांगलं स्ट्रॉंग नेटवर्क आपल्या सगळ्याच्या नशिबात आहे, पदरात आहे, आपण त्या युगामध्ये जन्मलो आहे आणि त्यामुळं आताच लोकांना त्यातली एका मिनिटात माहिती मिळते, त्याच्यामुळे थोडं सोपं जाते.
आता हा भीमा कारखाना मोहोळ तालुका, पंढरपूर तालुका आणि मंगळवेढा तालुका या तीन तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या रोजीरोटीचा म्हणजे शेतकऱ्यांच्या ह्याचा तो कारखाना होता, प्रपंचाशी निगडीत कारखाना होता. पण राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील या कारखान्याच्या संदर्भात कधी आवाज उठवताना दिसत नाहीत किंवा बोलत नाही. त्यांची काय भूमिका आहे असं वाटतंय दादा तुम्हाला?
काय बघा, त्यांनी काही काळ एक वेळेला त्यांनी स्टेटमेंट चांगल्या पद्धतीनं दिलं होतं की बुवा आम्ही याचिकाकर्ते समाधान शेळके यांच्या सोबत आहे वगैरे वगैरे, ठीक आहे. परंतु आजची लढाई भूमिपुत्र, शेतकरी, सभासद आणि कामगारांना आम्ही आणि जनता, त्यामुळे नेते मंडळीचा त्यात फारसा मोठा उपयोग आहे असं मला वाटत नाही. काय झाले आता सगळ्याच झाले, त्यामुळे ते काय बोलतेत का नाही बोलतेत ह्याच्यापेक्षा ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे माझ्या हिशोबाने. आणि ह्या इथल्या लोकांना जे काही 21,000 20,000 सभासदांना त्यांचं असं म्हणणं आहे की हा कारखाना आमचा आहे, आता आम्हाला नेतृत्व आमच्यातलं धोतरवाल्या, टोपीवाल्या, पॅन्ट शर्टवाल्या इथल्या भूमिपुत्राचं पाहिजे, अशी एकंदरीत मानसिकता, मेंटॅलिटी ह्या इथल्या सगळ्या कार्यक्षेत्रातल्या गावाची झाली. त्यांनी सपोर्ट कोणी करेल ते आमच्यासाठी स्वागतार्थीच आहे, त्यामध्ये कुणी असेल मग आमच्यासाठी ती वेलन म्हणजे आनंदाचीच बाब आहे. फॉर एक्झाम्पल कोणी आदरणीय परिचारक मालकाच्या घरातल्यांनी कोणी केलं त्यांचं स्वागतच आहे, राजन मालकाच्यातल्यांनी केलं त्यांचं स्वागतच आहे, उमेश पाटलांनी केलं त्यांचं स्वागतच आहे, किंवा छोटे आणखी काय नवीन पुढारी आहेत, काय आमच्या कोण चरण चौरे आहेत आता आमच्या सोबत आहेत, किंवा आणखी आमचे जे काही सहकारी आहेत किंवा अनेक लोक आहेत, हे जे मेन मेन आता सध्या, तर ह्यांनी जर त्यात सपोर्ट घेऊन जनतेच्या हिताचं काम केलं आनंदच आहे ना, त्यात वाईट वाटण्यासारखं काही कारणच नाही. बाकी तर आमच्याबरोबर आमचे सर्व टीम आहेच. पंढरपूर तालुक्यातले आता चांगला सपोर्ट आहे. आता आमचे म्हणजे तुमच्या दिलीप बाप्पा असतील किंवा राजाबापू असतील किंवा पिंटू आप्पा असतील, अण्णासाहेब पाटील मालक असतील, त्यासुद्धा 17 गावच्या लोकांनी एक चांगल्या पद्धतीची बैठक घेतली. त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने मला स्वतःहून त्यांनी म्हणले की आपल्याला हा कारखाना वाचवायचा आहे. माझ्या तालुक्यातले सगळे काही आदरणीय शेळकेदादा बरोबरचे आमचे सर्व सहकारी असतील, माझे मार्गदर्शक आदरणीय सतीश अण्णा असतील, आमचे सहकारी असतील, दादासाहेब शिंदे असतील, गणाबापू पुदे असतील, किंवा आणखी काही देवानंद गुंड पाटील असतील, बाबासाहेब ताते असतील किंवा आणखी हजारो नाव आहेत. जरी काही शिवपूजा आप्पा असतील, मग आणखी भेटत भेटत चलत चाललोय तर त्या सगळ्यांचं स्वागतच करावं लागेल ना. बरं, ती संस्था काय मालकीची एका व्हायला लागली म्हणून तर आपण भांडायला लागलोय. ही संस्था सगळ्याची आहे, तुमच्या शेतकऱ्यांचे, सभासदाच्या, कामगाराचे, आणि मग आमच्याकडं जर तिथं कुठंतरी तुम्ही बघा म्हणलं तर आम्हाला त्यात अधिकार आहे. त्यांनी सांगितलं आता चला तुमचं काम संपलंय, तुम्ही बाजूला सरका म्हणलं तरी आम्हाला आनंद आहे. शेवटी ह्या संस्थेचा मालक हे तीन घटक आहेत, सभासद, शेतकरी, कामगार आणि हितचिंतक. त्याच्यानंतर मग सगळी नेतृत्व, नेते मंडळी, मग आम्ही सुद्धा त्या ह्याच्यात आलो, ते त्यांच्यात नाही आलो, तेच खरे या संस्थेचे मालक आहेत. आणि त्यांना आमचा पहिल्यांदा सॅल्यूट असेल, त्यांना आमचा पहिल्यांदा नतमस्तक असेल, तर ते सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे.